महसूल मंत्री माननीय नामदार चंद्रशेखर बावनकुळे साहेबांच्या आदेशाने जानोरी, तालुका दिंडोरी या गावामध्ये शेतकऱ्याची तक्रार होती. त्यांनी जनता दरबारमध्ये तक्रार मांडली आणि बावनकुळे साहेबांनी त्वरित लगे ॲक्शन घेण्याचे आदेश दिले आणि परत माननीय तहसीलदार साहेबांनी स्थळ निरीक्षण केलं. आणि आज हे परत मुद्दा घेण्याचं आणि ह्या गावामध्ये माझं येण्याचं कारण एक आहे की आज परत ह्याच शेतकऱ्याला त्यानेच तो नाला बेकायदेशीर गौण खनिज तिथे आणून टाकून तो नाला बुजवला. म्हणजे ह्याच शेतकऱ्याची तक्रार होती की संबंधित ज्या कंपनी आहे त्यांनी त्यांच्या हद्दीमधून जाणारा नाला बुजवला बेकायदेशीर गौण खनिज वापरून आणि तो बाजूने काढून दिला आहे. आणि हे 4 दिवसापूर्वी मी स्वतः मान्य तहसीलदार साहेब यांनी स्थळ निरीक्षण करताना मी स्वतः तिथे उपस्थित होतो. त्याचा तो व्हिडिओ आपण सगळीकडे व्हायरल केलेला आहे. असं असताना आज परत शेतकऱ्याला, म्हणून शेतकरी आज स्थळ निरीक्षण पाहणी करून गेले, पण शेतकरी आता त्याचा जबाबही द्यायला आला आहे. आणि नक्की हा काय प्रकार आहे? म्हणजे कसं होतं, जेव्हा एखादा तक्रारदार आहे मग कुठेतरी एखादी खोटी तक्रार घेऊन त्या तक्रारदारावर दडपण तर आणलं टाकलं जात नाही ना. आता माननीय महसूल मंत्री नामदार बावनकुळे साहेबांनी अजून एक GR काढला आहे की नागरिकांनी, शासकीय अधिकाऱ्यांनी जर गौण खनिजाच्या चोरीबाबत जर तक्रार दिली तर त्याला एक कालमर्यादा असावी, कारण ते अर्ज वर्षानुवर्ष पेंडिंग पडून राहायचे. तर आता 7 दिवसाची कालमर्यादा दिली आणि त्यांनी लगेच तत्परतेनं येऊन ती पाहणी केली. त्याबद्दल मंडलाधिकारी साहेबांचं मी आभारही मानणार आहे आणि त्याबद्दल एक जाबही विचारणार आहे की नक्की तुम्ही त्या तक्रारदाराच्या तक्रारीला महत्त्व देऊन आणि आज परत तुम्ही म्हणजे 4 दिवसापूर्वी तुम्ही त्याने गौण खनिज बेकायदेशीर वापरून नाला बुजवला म्हणून स्थळ निरीक्षण करायला आलात. आज परत तक्रारदाराने गौण खनिज बेकायदेशीर आणून तो नाला बुजवला म्हणून आज स्थळ निरीक्षण करायला आला. मग हा प्रकार नक्की काय आहे? म्हणजे हे खरं तर त्यांनी जो काढला आहे आदेश त्याचा एक कुठे
पुढे सर
साहेब नमस्कार. Vinod Nathe, Bhumiputra foundation. आणि सगळ्यात पहिलं तुमचं अभिनंदन सर की माननीय बावनकुळे साहेब महसूल मंत्री त्यांनी आता एक आदेश काढला आहे की एक कालमर्यादा ठेवली जे गौण खनिजाच्या तक्रारींबाबत. पूर्वी कसं होतं, 6 महिने वर्ष वर्ष त्या तक्रारी पडून राहायच्या आणि आता काय झालं की ते तक्रारी आता लगेच 7 दिवसामध्ये निकालात काढायचे आहे. आणि तुम्ही आज स्थळ निरीक्षणासाठी गेल्या तक्रारीवरून, त्याबद्दल तुमचं अभिनंदन की लगेच त्या आदेशावर तुम्ही एक तत्काळ कारवाई केली. आता एक मला एक प्रश्न होता फक्त, कारण आता मी हे शेतकरी आता एक तुम्हाला निवेदनच द्यायला आला आहे, तर त्याच्यामध्ये हे निवेदनच आहे. तर याच्यामध्ये त्यांचं असं म्हणणं आहे की त्यांनी एक वर्षापूर्वी तक्रार दिली होती, त्या तक्रारीवर कारवाई झाली, समोरच्याला दंड आकारला, त्याने दंड पण त्यापैकी काही भरला आणि दंड कमी होण्यासाठी माननीय तहसीलदार साहेबांकडे किंवा प्रांत साहेबांकडे त्यांनी काहीतरी अपील केलं आहे, प्रांत साहेबांकडे. मग असं असताना त्याच घटनेबाबत, त्याच जागेबाबत त्यांनी यांच्या विरोधामध्ये एक वर्षानंतर तक्रार दिली. आज त्याच तक्रारीचं तुम्ही स्थळ निरीक्षण करायला गेलात तर तुमच्या काय निदर्शनात आलं? आता दोन्ही त्या दिवशी पण तुम्ही होतात, आपण मी होतो.
हे बघा, तो 846 आणि 847 या दोन, जो 846 आहे तो पश्चिम बाजूला आहे, 846 पूर्व बाजूला आहे.
हां हां हो
त्यामधून जो नाला जातोय तर जो केशव घुमरे यांनी जो अर्ज केला होता त्याबाबतचा विषय वेगळा आहे आणि जे ठाकरे आहे त्यांनी जो तहसीलदार साहेबांना अर्ज केला होता तो माझ्याकडे चौकशीला आलेला आहे.
हो
तर त्याची काय परिस्थिती आहे त्याचं स्थळ निरीक्षण मी तहसीलदार साहेबांना ते सादर करणार आहे.
हो, ती पाहण्यासाठी आज केले
त्यानंतर ते त्याच्यावर निर्णय घेतील.
निर्णय घेते नक्कीच. आणि नाही, याबाबतच तुमचं खरं तर मी अभिनंदन करायला आलो आहे की लगेच तात्काळ तुम्ही आता GR निघाला, 7 दिवसाच्या आतमध्ये तुम्ही स्थळ निरीक्षण केलं पाहिजे. नाही बघा, तक्रार कोणीही करू शकतो आपल्याकडे, तक्रार खरी खोटी काय ते तुमच्या स्थळ निरीक्षणानंतरच तुमच्या अहवालामध्ये ते सिद्ध होईल.
बरोबर
परंतु एक तुमच्या तो अहवाल तयार करताना एक तुमच्या आठवणीमध्ये एक गोष्ट नक्की ठेवा की ह्याच घटनेबाबत आधी तक्रार झालेली आहे आणि त्यात संबंधित व्यक्तीला हां तक्रारदाराला दंडात्मक कारवाई झालेली, हां, म्हणून शेतकऱ्यावर अन्याय होऊ नये अशी माझी अपेक्षा आहे.
आहे ना, रेकॉर्डवरती आहे ना ते. नाही नाही, हे बघा, हे आपल्या लक्षात नाही, नाही लक्षात ठेवण्यापेक्षा ते ऑलरेडी रेकॉर्डवर आहे. म्हणजे ते आपल्याच नाही, ते तहसीलच्या रेकॉर्डवरती आहे, प्रांत साहेबांच्या रेकॉर्डवर आहे, त्याच्याबरोबर केस चालू आहे त्याबाबत.
रेकॉर्डवर आहे, हां, प्रांत साहेबांकडे पण गेले, हां, म्हणजे
त्यामुळे त्याच्याबाबत तर काय साशंकता घेण्याची हे नाही. जो पूर्वी पंचनामा झालाय, त्यानंतर काय स्थळ निरीक्षण झालंय, त्यानंतर काय केस चालली आहे प्रांतांकडे.
नक्कीच नक्कीच या
पण आजचं संभ्रम हे जे आहे ना, प्रवाह बदल केलेले ज्या जागेचं नाला म्हणून त्यांनी संभ्रम तयार केलंय, या दोन गोष्टी विभन्न झाल्या पाहिजे.
हां, नाही नाही, आता ऐका ना, ऐका ना, नाही नाही ऐका ना, ऐका ना, नाही आता बघा, त्यांनी आज बघा त्यांच्याकडे तक्रार कोणी जरी दिली तर त्यांचं काम आहे की त्या तक्रारीची जाऊन पाहणी करणं, स्थळ निरीक्षण करणं आणि त्यावर त्यांचा तो अहवाल वरती माननीय तहसीलदार साहेबांना पाठवणं आणि नंतर वरिष्ठ त्यावरती ते कारवाई करणार योग्य ते.
हम्म.
पण आता तुमच्या प्रकरणामध्ये सगळं क्लिअर आहे की सगळं रेकॉर्डवर आहे की आधी जी घटना आहे, एक घटनेला दोघं जण तक्रारदार आणि फिर्यादी दोघंही कसे दोषी राहणार? कुणीतरी एक दोषी आहे आणि कुणीतरी एक तक्रारदार खोटा आहे, हे त्याच्यामध्ये निष्पन्न होणार आहे. आणि माननीय समाधान जे मंडलाधिकारी आहे आज त्यांनी अक्षरशः माननीय बावनकुळे साहेबांच्या आदेशाची तत्काळ दखल घेऊन आणि लगेच इथं पाहणी केली. आणि या माध्यमातून माझी तुम्हाला अजून एक विनंती आहे, कुठलीही तक्रार येऊ द्या, आता वाहनाबाबत असेल याच्यानुसार आता तुम्हाला आदेशच आला आहे की 7 दिवसाच्या आत तुम्ही ते स्थळ निरीक्षण करून तसा अहवाल वरिष्ठांना पाठवून तत्काळ कारवाई करणार.
बिलकुल बिलकुल
तर मी तुम्हाला ह्या प्रकरणामध्ये पण मी न्यायाची अपेक्षा करतो.
बिलकुल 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 सर, मी पण शेतकरी आहे, त्यामुळे मला पण माहिती आहे शेतकऱ्याची काय अडचण आहे.
नक्कीच, चालेल चालेल, नाही नक्कीच, नाही नाही आहे का ना.
त्यामुळे
आणि आपण काय होतं, आता त्या दिवशी पण मी आलो, उलट माझं तर म्हणणं होतं की ह्या दोघाही तक्रारदारांनी कुठेतरी एकत्र बसून त्यात मार्ग निघावा. परंतु होतं काय की जेव्हा तुम्ही नैसर्गिक नाला असेल, रस्ते असतील, तुम्ही दिशा बदलवता, त्याने जर बाजूवाल्याला त्रास होत असेल तर नक्कीच ते तसं नाही झालं पाहिजे.
बरोबर.
हां, आणि ते योग्य. आणि जर तुम्हाला भरावा टाकायचा आहे, शेतकऱ्यांनी करावं, त्याच्या जमिनी डेव्हलप कुणी करू द्या, उद्योजकाने, कारखानदारांनी कराव्या, परंतु शासनाचा रितसर जो काही गौण खनिजाचा जो महसूल आहे तो बुडवला नाही पाहिजे.
बरोबर.
आणि याची तर नैतिक जबाबदारी तुमच्याकडे पण आहे. तलाठी आणि मंडलाधिकारी यात महत्त्वाचे प्रमुख म्हणजे पहिले स्रोतच आहे ते शोधणारे. पण का हो, मला अजून एक माझा प्रश्न आहे, जेव्हा हे सगळं तिथं एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये नाल्याची दिशा बदलली किंवा तिथं गौण खनिज तिथं टाकलं गेलं आहे म्हणूनच दंडात्मक कारवाई झाली, दंड पण भरला आहे, म्हणजे याचा अर्थ तिथं तो प्रकार घडला आहे, मग त्यावेळेसही तुमच्या निदर्शनात नाही आलं का?
तो पंचनामा दिलाय ना, पूर्वी तलाट्यांनी पंचनामा दिला, त्यानुसारच कारवाई चालू आहे ना ती. पहिला पंचनामा दिलेला आहे ना पूर्वी.
त्यांनी पंचनामा दिलाय पंचनामा.
स्थानिक तलाठी यांनी यापूर्वी पंचनामा दिलाय, त्या पंचनाम्यानुसारच कारवाई चालू आहे, त्याच्यानुसारच ऑब्जेक्शन आहे, त्यानुसारच पुढील कारवाई चालू आहे.
हां
पंचनामा मध्ये जे काही गौण खनिज वापरलं आहे ते किती प्रमाणात वापरलं आहे तर त्याच्यावर चालू आहे, केस चालू आहे.
हां हां हां, त्याच्यावरती अपील दाखल, अपील दाखल आहे.
हा अपील दाखल आहे, पण जो पहिला पंचनामा आहे तो तलाठी यांनी दिलेला आहे. गौण खनिज वापरल्यानंतर काहीतरी 8-10 दिवसात का 4-5 दिवसात दिला असेल, काय दिला असेल तेव्हा.
हां हां, म्हणजे त्या तत्कालीन तलाट्यांनी ते दिलंय, त्यावरच पुढे कारवाई झालं.
हां, आणि तेव्हा काय होतं, मुळात अडचण अशी होती की त्यावेळेस तलाठी आणि जे कर्मचारी होते ते लोकसभेच्या इलेक्शनसाठी वर्ग केलेले होते तिकडे तहसील
पण यामध्ये
बरं बरं,
याच्यासाठी. तर त्यामुळं त्या कालावधीत काही झालं असेल तर त्यानंतर मग ते ज्यावेळेस अर्जदार यांनी तक्रार केली तर त्याच्या अनुषंगाने तलाठी यांनी पंचनामा दिलेला आहे, तो पण रेकॉर्ड आहे. काय
चालेल, नक्कीच आहे. बघा, जो दोषी असेल त्याच्यावरती कारवाई व्हावी आणि जो दोषी नसेल त्याला त्रास नाही झाला पाहिजे. आपण एक प्रामाणिकपणे हे सगळं बघावं. त्याच्यामध्ये काही वाहनांचा काही उल्लेख वगैरे नाही, ऐका ना, ते त्याच्यावरती करतील ना. आता तत्कालीन तलाठी वेगळे होते, आता कोणते आज जे तलाठी आहे ते का हेच तलाठी होते.
नाही नाही, हेच तलाठी होते आज जे निरीक्षण हो हो हो, निरीक्षणात होते ते.
बरं ऐक ना, या तलाठींना पण तुम्ही एक जाब विचारा याच्यामध्ये. त्यांनी जेव्हा तो पंचनामा जो अहवाल पाठवला, पंचनामा केला, त्यामध्ये गौण खनिज काय वरून आकाशातून पडलं नाही, कुठल्या तरी वाहनाने आणलं, कुठल्या तरी अवजार ते बुजवलं वगैरे, तर
हे समक्ष पाहणी आम्ही 20 तारखेला केली.
हा ते केसमध्ये तुम्ही सादर केला असेल ना.
त्या वाहनांवर ऐका ना, त्या वाहनांवर त्यांनी कारवाई नाही केली
कसं आहे, कारवाई करण्याचे अधिकार मुळात प्रांत साहेबांना आहे, प्रांत साहेबांना आहे, त्यामुळे ते केस चाललेलं आहे त्याच्यावरती.
प्रांत साहेबांनी. बरं, म्हणजे तलाठी नाही, पण तुम्ही एक पण ह्या प्रकरणामध्ये
ते
नाही नाही, प्रत्यक्ष पाहणीमध्ये ना.
तुम्ही ऐका ना, पण ह्या प्रकरणामध्ये तुम्ही एक खात्री करा की त्यांनी त्या वाहनांचे क्रमांक, वाहनं, त्यांची सविस्तर माहिती वरती पाठवली का, आणि नसल पाठवली तर का पाठवली नाही ते त्या नाही तलाट्याला तुम्ही जा विचारा ना.
ज्यावेळी ऐका ना, ज्यावेळेस नाही नाही, विषय कसा आहे माहिती आहे का, ज्यावेळेस स्थळ निरीक्षण करते वेळी तलाट्याला जे समक्ष दिसलं तर तेच तलाठी घेणार आहे ना पंचनाम्यामध्ये.
हां, बरोबर, पण त्यांनी शोध घेणं गरजेचं आहे ना.
आता ते वाहन केव्हा आलं असेल, हा पण ते कुठून वाहन आलं केव्हा आलं ते तर नाही तलाठी शोध घेऊ
नाही,
नाही, बरोबर, नाही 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 नाही
शकत.
आम्ही समक्ष पाहणीसाठी गेलो होतो, तिथं सगळं काम चालू होतं, त्यांचा व्हिडिओ पण माझ्याकडे आहे.
नाही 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 नाही, काही त्यांनी फोटोग्राफ दिले, पुरावे दिले.
ऐका, विषय कसा आहे माहिती आहे का, तुम्हाला ते पण मी सांगितलं का ज्यावेळेस ते काय अनधिकृत गौण खनिज उत्खनन झालं होतं किंवा नाही, त्यावेळेस सर्व तलाठी किंवा
हां,
त्याचे
शासकीय ते निवडणुकीच्या कामासाठी तहसील कार्यालयाकडे वर्ग होते.
हां,
ते काय कोणी फील्डवर नव्हतं त्यावेळेस.
त्यावेळेस नव्हतं.
नाही, दुपारच्या वेळेस स्वतः
त्यावेळेस ते काय
नाही, आता ऐका ना, तुम्ही जर पुराव्यासह जर क्रमांक वगैरे दिले तर पुढे कारवाई होईल.
तलाठी माझ्यासोबत आले.
ते करते ना, वरिष्ठ कार्यालय करते ते.
तर तुम्ही ऐका ना, नाही पण तुम्ही ना एक तलाट्यांना एक तेवढा जाब विचारा, माझी एक विनंती आहे. आणि तुमच्यासारखे कर्तव्यदक्ष अधिकारी उलट महाराष्ट्रामध्ये पाहिजे. आणि आम्ही नेमकं अधिकाऱ्यांना फक्त जाब विचारत नाही साहेब, आम्ही त्यांच्या पाठीशी उभं पण राहतो. नक्कीच. चला, धन्यवाद. आणि शेतकऱ्यावर अन्याय होणार नाही एवढी काळजी घ्या.
बिलकुल नाही. <laughs> Sir, thank you.